श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. सोलापूरच्या जवळील एक छोटे पण महत्त्वाचे गाव. योगीराजांनी त्यांच्या लीला विलासासाठी निवडलेले हे एक खास ठिकाण. योगीराज पुढची दोन दशके आता ह्याच अक्कलकोटात राहून आपल्या पृथ्वीवरील अवताराची परिसीमा गाठणार होते. त्यांनी निवडलेले हिमालयाच्या भूभागाखालील योगी व योगिनींनी आता त्यांचे लीला सहचर होऊन वेळोवेळी सामील होणार होते. अक्कलकोटास नुकते शहाजीराजे दिवंगत झाले होते. इसवी सन अठराशे छप्पन्न चालू होते. देशात राजकीय घडामोडी चालल्या होत्या आणि चार महिन्याच्या दुष्काळानंतर कार्तिकात अक्कलकोटास पाऊस पडला. श्रीमंत मालोजीराजे हे अक्कलकोटच्या गादीवर आले व राजे झाले. वेळ आता वेळ आली होती. सोलापूरहून निघून अक्कलकोटच्या अर्ध्या वाटेवरच गायब झालेले योगीराज आता अक्कलकोटच्या वेशीवर प्रगटले होते. त्यांनी त्या छोट्या गावावर आपली कृपादृष्टी फिरवली. अक्कलकोट नगरी ही जणू योगीराजांची वाट पाहत असावी, कारण पुढची बावीस वर्ष ही नगरी योगीराजांच्या निवासाने पुनीत होणार होती. झपझप पावले टाकत योगीराजांची स्वारी वेशीजवळील खंडोबाच्या मंदिरात पोहोचली. ओट्यावर एका खांबाला टेकून बसली. येणारा जाणारा त्यांच्याकडे कुतूहलाने पाहत होता. कोणासही कल्पना नव्हती की साक्षात परब्रह्म आज इथे बसलेले आहेत. बराच वेळाने चिंतोपंत टोळही आपल्या सेवकांसह अक्कलकोटात पोहोचले. त्यांनी योगीराजांना खंडोबाच्या मंदिरात ओट्यावर बसलेले पाहिले. घोड्यावरून पाय उतार होऊन त्यांनी योगीराजांना नमस्कार केला व घरी चलावे अशी विनंती देखील केली. परंतु योगीराजांनी त्यांना आपले घर वेगळे आहे असे सांगितले. चिंतोपंतांनी फारच लकडा लावल्यावर योगीराज कडाडले, टोळ्या, चल निघ इथून. चिंतोपंतांनी कळून चुकले की योगीरा योगीराज येणार नाहीत. तेव्हा निराश होऊन ते घरी निघाले. दोन तीन दिवस योगीराज खंडोबाच्या ओट्यावरच आत्मानंदात बसून होते. खाण्यापिण्याची शुद्ध तर काय, पण जागेवरून हलले देखील नव्हते. गावाबाहेर एका पिराचा दर्गा होता व गावात मुसलमान वस्तीही होती. त्या दिवशी अली खान खंडोबाच्या मंदिरावरून चालला होता. त्याने योगीराजांना गेले दोन दिवस तिथे त्याच जागी आपल्याच तंद्रीत बसलेले पाहिलेले होते. त्याला अवलिया, फकीर, साधूबद्दल आदर होता.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
अचानक त्याला योगीराजांची गंमत करावी अशी लहर आली. तो मंदिरातल्या ओट्यावर बसलेल्या योगीराजांच्या जवळ आला आणि त्यांना न्याहाळू लागला.
त्याने योगीराजांना विचारले, क्यों बाबा, कहाँ से आये हो? योगीराजांनी काहीच उत्तर दिले नाही. त्याने परत विचारले, अक्कलकोट में नये हो क्या? कहाँ से पधारे हो? तरी योगीराजांनी निर्विकार बसलेले. आता अली खानास राग आला व चेष्टा सुचली. त्याने खिशातून रिकामी चिलीम काढली व योगीराजांना दाखवून म्हणाला, क्यों बाबाजी, हुक्का चिलीम पीते हो क्या? परत काही उत्तर नाही. अली खान आता हिरिरीला पेटला. त्याने विचारले, क्यू चिलीम पियोगे? मित्रांनो, कथेचा पुढील भाग आपण पुढच्या भागात बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.